पुण्यात ऐतिहासिक समलैंगिक विवाह. श्याम कोनेरू आणि राम श्रीधर या दोघांनी विवाहबद्ध होत LGBTQ समुदायाच्या हक्कासाठी नवा अध्याय सुरू केला. गडचिरोलीत नक्षल चकमक. C60 कमांडोनी 2 नक्षलवाद्यांचा खात्मा केला. सुरक्षा यंत्रणांसाठी मोठे यश. पुणे मेट्रो लाईन 1चा विलंब. अखेरच्या टप्प्यातही अडथळे, प्रवाशांच्या वाटचालीला उशीर. खासगी रुग्णालयाचे दर वाढले. पुण्यातील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार महाग, सामान्य रुग्ण त्रस्त. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. हवामान विभागाचा रेड अलर्ट. पुढील 3 दिवस पावसाची शक्यता. रायगडमध्ये पावसाचा रेड अलर्ट, शाळा बंद. मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट. प्रशासनाने शाळा बंदीची घोषणा केली. मुंबईत पिण्याच्या पाण्याबाबत BMCचा इशारा. एल वॉर्ड आणि एस वॉर्डमध्ये पाण्यात संसर्गजन्य धोका ओळखून 3 ते 4 दिवस पाणी उकळवूनच वापरण्याचे सूचना करण्यात आल्या आहेत. रीमा लागू यांचे माजी पती विवेक लागू यांचे निधन. हिंदी मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेता विवेक लागू यांचं काल मृत्यू झाला. अंत्यसंस्कार आज होणार. शिवसेना वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरे यांचा भाजपाविरुद्ध निदर्शने. वर्धापन दिनी उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार टीका केली. राज ठाकरे यांच्या बंद हीच पार्श्वभूमी. मुंबईत संसर्गजन्य आजाराचा प्रादुर्भाव व कोरोना वाढ. धारावी परिसरातील लेप्टोस्पायरोसिसचा धोका. कोरोना व्हायरसचे 61 नवे रुग्ण आढळले.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.